नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर नगरपरिषद भरती group c आणि ग्रुप डीच्या ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये कोणत्या पदांसाठी तुम्ही पात्र असणार आहात त्याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तसेच ज्या क्लास 1 आणि क्लास 2च्या ज्या पोस्ट आहेत, जसं की त्या MPSCकडे वर्ग करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या group c आणि ग्रुप डीच्या एक्झाम्स आहेत या TCS किंवा IBPS कंपनीद्वारे निश्चित केल्या जाणार आहेत. आता या ज्या एक्झाम आहेत यानुसार जिल्हानिहाय जे आपले जिल्हाधिकारी आहेत प्रत्येक संवर्गाचे, त्यांना तसं निश्चित करण्यात सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला कंपनी डिसाईड करायची आहे TCS और IBPS आणि त्याद्वारे जी एक्झाम आहे ती निश्चित करण्यात येणार आहे. आता जसं आचारसंहिता एंड होतीये त्याची जी रिक्रुटमेंट आहे ती येणं अपेक्षित आहे. तर नगर परिषदचा या रिलेटेड पहिले आपण पात्रता बघूया की कोण कोण हा जो फॉर्म आहे तो भरू शकणार आहे. आता हे जे अपडेट आहे नवी मुंबई 20 मार्च 2025चं, त्यानुसार जे सेवा प्रवेश नियम डिक्लेअर करण्यात आलेले त्यानुसार ही जी पात्रता आहे ती आपण बघणार आहोत. तर यामधील जसं की पहिले बघा, वरिष्ठ लिपिक पदोन्नतीने 100%. आता यामध्ये इथे 100% पदोन्नतीने भरण्यात येण्यात एक्झामच्या ज्या रिक्रुटमेंट आहेत त्या भरल्या जाणार आहेत जागा, तर याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. परंतु जर सरळ सेवा मार्फत काही जर पदे रिक्त असतील आणि ती जर भरली जाणार असेल तर वरिष्ठ लिपिकच्या ज्या जागा आहेत त्या इथे ॲड होतील. परंतु ज्या लिपिक टंकलेखकच्या आहेत सरळ सेवेच्या, याबद्दल निश्चिती देण्यात आलेली आहे की 50% ज्या जागा आहेत सरळ सेवेच्या त्या या सरळ सेवा एक्झाम्स मार्फत भरल्या जातील आणि ज्या 50% जागा आहेत त्या पदोन्नतीने इथे भरल्या जाणार आहेत. तर त्या रिलेटेडच आहे. तर यामधील कोण कॅन्डिडेट्स इथे फॉर्म भरू शकतात? लिपिक टंकलेखक अथवा रोखपाल यासाठी आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, त्यामुळे कोणत्याही शाखेची डिग्री कंप्लीट असणं गरजेचं आहे. राज्य शासनाची मराठी 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यामुळे मराठी 30 आणि इंग्रजी 40. आता इथे किंवा असं दिलेलं नाहीये. जेव्हा आपण सेवा प्रवेश नियम येतात यामध्ये जेव्हा तुम्हाला फॉर्ममध्ये किंवा तिथे ॲड केलेलं असतं तेव्हा एकतर मराठी 30 किंवा इंग्रजी 40 यापैकी एक चालणार असतं. पण इथे त्यांनी नगर परिषदसाठी मराठी 30 आणि इंग्रजी 40, त्यामुळे दोन्ही सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सोबत MSc IT गरजेचं आहे. परंतु आता इथे किंवा ऑप्शन देण्यात आलेला आहे, समकक्ष असलेली एका शासन मान्य परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र. त्यामुळे समकक्ष म्हणजे कोणता? तर MSc IT नाहीये तुमच्याकडे, परंतु तुमच्याकडे GCC TBC आहे कम्प्युटर, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सेकंडरी आहे की तुम्हाला MSc ITच्या ऐवजी स्कूलमध्ये तुम्हाला 10thला किंवा 12thला IT information technology हा जर सब्जेक्ट असेल तरी सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. आता 10वीला मराठी हा सब्जेक्ट असतोच किंवा 12वीला पण असतो, तर त्यामुळे मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. तर हा पॉईंट त्यांनी इथे ॲड केलाय. आणि पदोन्नतीने जो आहे तो 50% पार्ट भरला जाणार आहे. आता इथे आपण सरळ सेवेच्या पोस्ट इथे बघणार आहोत.
ठीक आहे. नेक्स्ट जो पार्ट आहे, सरळ सेवेने ज्या भरलेल्या रिक्रुटमेंट आहे त्यांच्या आपण पदांबद्दल इथे वॅकन्सीज बघूया. Then लघु टंकलेखक गट क, आता या ज्या एक्झाम आहेत त्या सरळ सेवाद्वारे 100% पदभरती केली जाणार आहे. त्यामुळे याची जी वॅकन्सीज आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पदभरतीच्या इथे बघायला मिळतील जेव्हा आपण रिक्रुटमेंट येईल. मराठी आणि इंग्रजी लघु टंकलेखनाचे 80 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण, सोबतच मराठी 30 आणि इंग्रजी 40 हे सुद्धा तुमच्याकडे लघु टंकलेखन आणि इथे टंकलेखन म्हणजे टायपिंग तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबत MSc IT किंवा समकक्ष आणि मराठी भाषेचे ज्ञान, तर यासाठी सेम क्रायटेरिया एलिजिबल आहे. MSc IT जरी नसेल तरी तुमच्याकडे TBC आहे ते अप्लाय केलं तरी चालणार आहे, किंवा 10th किंवा 12thला जर तुम्हाला IT हा सब्जेक्ट असेल तरी तुम्ही तिथे फॉर्म अप्लाय करू शकता. Then वाहक चालक, आता जिथे जिथे तुम्हाला तांत्रिक सेवा हा जो लिहिलेला दिसेल रिटर्नमध्ये, तर तांत्रिक सेवामध्ये जो आहे तो तुम्हाला पेपरमध्ये 60 आणि 40 असा रेशो असेल, म्हणजे जे 60 प्रश्न आहेत आणि 40 प्रश्न आहेत तर 40 प्रश्न हे विषयाशी संबंधित ज्ञान या रिलेटेड असतील आणि 60 जे आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे 15-15 क्वेश्चन, अशा प्रकारे तुमचा हा सिलेबस असेल. तर यासाठी वाहन चालकसाठी पदभरती ही सरळ सेवामार्फत घेतली जाईल. यासाठी काय क्रायटेरिया आहे तर SSC उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, हलके वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक, वाहन चालवण्याचा 3 वर्षाचा अनुभव, सो तुमच्याकडे 3 इयर्सचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. मोटार वाहन दुरुस्तीचे देखभालीच्या कामासंबंधी प्रशिक्षणाचे शासन मान्य शैक्षणिक संस्थेचे प्रमाणपत्र धारण करणाऱ्या प्राधान्य मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. सो असे ज्यांच्याकडे मोटार वाहन दुरुस्तीचे जे प्रमाणपत्र असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच तुमच्याकडे लायसन्स असणं गरजेचं आहे आणि 10वी उत्तीर्ण जे आहेत त्यांच्यासाठी असेल. आता 40 मार्क्सचा जो सिलेबस आहे त्यांना, तर त्या रिलेटेड तुमचं मोटार व्हेकल रिलेटेडचा जो 40 मार्क्सचा सिलेबस इथे तुम्हाला असणार आहे. नेक्स्ट पार्ट आहे उद्यान पर्यवेक्षक च्या ज्या पोस्ट आहेत त्या सुद्धा सरळ सेवामार्फत 100% भरल्या जातील. यामध्ये बघा मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाचे ज्यांचं ॲग्रिकल्चर झालेलं आहे, BSc horticulture, BSc agriculture, forestry आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी, म्हणजे ज्यांचं बॉटनीमध्ये डिग्री झाले BSc botany किंवा BSc agriculture, BSc horticulture, ते सर्व कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकतात. आता शासकीय किंवा निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडून 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यामुळे 3 इयर्सचा ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे ते कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकतील. ग्रंथपाल जे आहेत त्या पदोन्नतीने यांची पदभरती केली जाणार आहे. त्यांना जे आहे बॅचलर ऑफ डिग्री इन लायब्ररीमध्ये त्यांची डिग्री आणि 3 इयर्सचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. Then सहाय्यक ग्रंथपाल, आता या ज्या पोस्ट आहेत त्या सरळ सेवामार्फत भरल्या जाणार आहेत. ज्या आपल्यासाठी गरजेच्या आहेत त्या पोस्टबद्दल आपण बोलूया. जसे की तुमचं bachelor of degree in library झालं असेल किंवा मास्टर्स झालं असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. नेक्स्ट जो पार्ट आहे गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक. आता गट क तांत्रिक सेवा, आता हा जो टेक्निकलचा जो पार्ट आहे यामध्ये तुम्हाला केमिस्ट्रीचा पूर्ण सिलेबस असेल. ज्या कॅन्डिडेटचं BSc chemistry झालेलं आहे प्लस DMLT झालेलं आहे ते सर्वजण इथे फॉर्म भरू शकणार आहेत. तर प्रयोगशाळा सहाय्यक ह्या ज्या पोस्ट आहेत त्यासाठी DMLT plus विज्ञान शाखेची डिग्री, आता MSc IT. आता लास्ट टाइम जेव्हा प्रयोगशाळा सहाय्यकची जेव्हा एक्झाम झालेली त्याच्या आधी मागे पाठी मागे तेव्हा जे आहे तो इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये DMLT add नव्हतं. इतर जे कॅन्डिडेट्स आहेत ज्यांचं BSc chemistry आहे ते सुद्धा फॉर्म भरू शकत होते. आत्ता रिसेंटमध्ये येणारा जी ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्यामध्ये DMLT compulsory केला आहे की नाही त्याबद्दल आपण जे आहे ते आपल्याला लवकरच कळेल आणि त्यावरती आपल्याला समजेल की तुम्ही फॉर्म भरू शकता की नाही. परंतु आत्ताचं जे आहेत नंतरचं ज्या रिक्रुटमेंट झालेल्या आहेत आरोग्य विभागाच्या सुद्धा, तर त्यामध्ये DMLT add करण्यात आलेला आहे. तर सेम नगर परिषदमध्ये सुद्धा DMLTचा जो पॉईंट आहे तो ॲड करण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्याचं BSc chemistry plus DMLT झालेलं आहे असे सर्व कॅन्डिडेट्स प्रयोगशाळा सहाय्यकसाठी फॉर्म भरू शकतात. 60 आणि 40चा रेशो असेल एक्झामसाठी. 40 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला केमिस्ट्री बेस्ड मोस्ट ऑफ आहेत आणि DMLT related असतात. ठीक आहे. नेक्स्ट आहे जोडारी आणि वीजतंत्री. यामध्ये सरळ सेवेच्या 100% जागा भरल्या जातील. ज्यांचं SSC झालेला आहे किंवा वीजतंत्रीचा ज्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झालेला आहे सोबत 3 वर्षाचा एक्सपिरियन्स, असे सर्व कॅन्डिडेट्स हा जो फॉर्म आहे वीजतंत्री ग्रुप सीची जी पोस्ट आहे त्यासाठी असणार आहे. Then सरळ सेवा पंप ऑपरेटर यासाठी सुद्धा तुमचा SSC आणि पंप ऑपरेटरचं तुमचं जो डिग्री आहे 1 or 2 इयर्सचा जो आहे तो एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. अनुभवधारकास प्राधान्य, आता इथे त्यांनी अनुभवधारकास प्राधान्य हा पॉईंट फक्त तिथे ॲड केलेला आहे. तारतंत्री किती एक्सपिरियन्स तो नाहीये, ज्याचा जास्त एक्सपिरियन्स त्याला जे प्राधान्य देण्यात येईल. <coughs> Then आहे तारतंत्री वायरमन गट क च्या ज्या आहेत तांत्रिक सेवा, सरळ सेवाद्वारे ही एक्झाम भरली जाणार आहे. तर SSC आणि प्लस तारतंत्रीचा अभ्यासक्रम पूर्ण असणं गरजेचं आहे. Then अनुरेखक याच्यासाठी HSC 12वी पूर्ण असणं गरजेचं आहे, सोबत अनुरेखक किंवा तत्सम कोर्स उत्तीर्ण आणि मराठी भाषेचं ज्ञान, कामाचा अनुभव असेल त्याला प्राधान्य देण्यात येईल. तर या क्रायटेरियामध्ये त्यांनी एक्सपिरियन्स ॲड नाही केलाय. जरी तुम्ही फॉर्म भरलाय आणि जर फॉर्म कमी झाले तर तुमच्याकडे जास्त चान्स आहे, तुमचा जर स्कोरही सुद्धा चांगला असेल तर, पण अनुभव असेल तर तुम्हाला जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे. ठीक आहे. आरेखक गट क च्या ज्या पोस्ट आहेत महाराष्ट्र राज्य HSC complete आणि ॲडोकॉड कोर्स जर तुमचं पूर्ण झाला असेल तर तुम्ही हा जो फॉर्म आहे तो भरू शकता. आरेखकची जी पोस्ट आहे ती सुद्धा खूप चांगली आहे. Then आता अग्निशामन जे आहे विमोचक लिडिंग फायरमनच्या ज्या पोस्ट आहेत त्या या पदोन्नतीने भरल्या जाणार आहेत. पदोन्नतीने जे कॅन्डिडेट्स फॉर्मसाठी अप्लाय करणार आहेत त्यांना 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. वाहन चालक कम ऑपरेटर या पोस्ट ज्या आहेत त्या सरळ सेवामार्फत भरल्या जातील. यामध्ये SSC complete असणं गरजेचं आहे. 6 महिने जो अग्निशमनचा कोर्स आहे तो कंप्लीट असणं गरजेचं आहे. सोबतच जे मराठी भाषेचं ज्ञान आणि फिजिकलचा क्रायटेरिया इथे त्यांनी ॲड केलं आहे की जसं की उंची 165 सेंटीमीटर, छाती 81 सेंटीमीटर, वजन जे आहे ते 50 किलोग्राम महिलांसाठी सांगितलेलं आहे, 50 किलोग्राम मुलांसाठी आणि महिला उमेदवारांचं 46 वजन सांगितलेलं आहे. तर 46 वेटचं सांगितलेलं आहे. आता सगळ्यात चांगली जी पोस्ट आहे ती वैद्यकीय अधिकारीची पोस्ट आहे. आरोग्य विभागाचे पण लास्ट टाइम 1774 पदांची जी वॅकन्सी झालेली, त्यासोबत आता या ज्या वॅकन्सीज आहेत सरळ सेवा 100% ज्या नगर परिषद भरतीद्वारे केल्या जाणार आहे, त्याच्यामध्ये MBBS ज्यांचं झालेलं आहे, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल अधिनियम अंतर्गत नोंदणी आवश्यक, शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. तर असे जे कॅन्डिडेट्स आहेत ज्यांच्याकडे 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे प्लस MBBS आहे आणि 10th किंवा 12thला मराठी हा सब्जेक्ट आहे, असे सर्वजण वैद्यकीय अधिकारीसाठी फॉर्म भरू शकणार आहेत. नेक्स्ट आहे आरोग्य सहाय्यक. आरोग्य सहाय्यक ही पोस्ट सुद्धा खूप चांगली आहे. ज्याप्रमाणे लिपिक टंकलेखक या पदांसाठी खूप सारे फॉर्म बघायला मिळतात, सेम लाईक आरोग्य सहाय्यक, कारण की याचं जे वर्क प्रोफाईल आहे ते सुद्धा बऱ्यापैकी चांगलं आहे. सरळ सेवा मार्फत आणि याची जी वॅकन्सीज आहेत त्या सुद्धा खूप चांगल्या प्रकारे येतील. सरळ सेवा मार्फत HSC उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर शासनाच्या बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांसाठी स्वच्छता निरीक्षक 12 महिन्यांचा प्रशिक्षण पाठ्यक्रम उपक्रम उत्तीर्ण आणि स्वच्छता निरीक्षक. आता काही ज्या पोस्ट आहेत त्यांना जो स्वच्छता निरीक्षकचा जो सिलेबस आहे उत्तीर्ण, संबंधित विषयाचा कामाचा किमान 2 वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. काही एक्झाम्स आहेत त्यांना SIचं जे सर्टिफिकेट आहे सॅनिटरी इन्स्पेक्टरचं ते आत्ताच लागत आहे आणि काही ज्या पोस्ट आहेत तुम्ही आफ्टर जॉईनिंग सुद्धा अप्लाय करू शकता. तर त्या रिलेटेड जी क्लॅरिफिकेशन आहे ते लवकरच कळेल, परंतु ज्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झालेला आहे ते तर वेल अँड गुड आहे, फॉर्म भरू शकणार आहेत. आरोग्य सहाय्यक या पोस्टसाठी जी सॅनिटरी इन्स्पेक्टर बेस्ड पोस्ट असणार आहे. Then परिचारिकाच्या ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये HSC आणि नर्सिंग झालं असेल, नर्सिंग मिडवायफरी पदविका जर तुमची कंप्लीट झालेली असेल आणि तुमच्याकडे 3 इयर्सचा एक्सपिरियन्स असेल आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक, तर हा तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. नेक्स्ट ज्या पोस्ट आहेत शिपाई, हवालदार, वॉलमन या ज्या पोस्ट आहेत, अग्निशमन विमोचक, तसेच मुकादम आणि सफाई कामगार, आता या ज्या पोस्ट आहेत त्या 10वी बेस्ट आणि 7वी बेस्ट तुमच्या पोस्ट असणार आहेत. तर शिपाईसाठी सुद्धा तुमचं SSC पूर्ण असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान. Then हवालदार या पोस्टसाठी तुम्हाला नगरपालिकेमध्ये शिपाई म्हणून 5 वर्षाचा एक्सपिरियन्स, वॉलमनसाठी 10वी पूर्ण असणं गरजेचं आहे ज्या कोणी कॅन्डिडेट्सला या पोस्टसाठी फॉर्म भरायचा आहे. Then अग्निशामन विमोचक यासाठी जे आहे शैक्षणिक अर्हता SSC complete असणं गरजेचं आहे, मराठी भाषेचं ज्ञान, ठीक आहे. आणि काही फिजिकल क्रायटेरिया त्यात ॲड करण्यात आलेला आहे. तर ज्यांचं कोणाचं 10वी किंवा मुकादम या पोस्ट आहेत या पदोन्नतीने आहेत, परंतु सफाई कामगार म्हणजे ज्या कोणी कॅन्डिडेट्सला फॉर्म भरायचा असेल यासाठी. पण ग्रुप सीच्या ज्या पोस्ट आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी ग्रुप सीच्या लिपिक टंकलेखक मराठी इंग्रजीचं जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही पोस्टचा फॉर्मसाठी भरू शकता. Then आहेत आरोग्य सहाय्यक, ज्यांच्याकडे सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, वैद्यकीय अधिकारी MBBS ज्यांचं पूर्ण झालेलं आहे. तर यामधील ज्या वॅकन्सीज आहेत त्या बऱ्यापैकी चांगल्या वॅकन्सीज आपल्याला बघायला मिळतील. ज्या ग्रुप सीच्या ज्या पोस्ट आहेत त्या 2000 प्लस वॅकन्सीज आहेत, त्यामुळे याची जी वॅकन्सीज येतील त्या खूप चांगल्या प्रकारे येणार आहेत. आणि या रिलेटेडच ज्या RTI जे आहेत ते सुद्धा आपण फाईल करत आहोत, त्याचे उत्तर आपल्याला लवकरच मिळतील अशी आपण आशा करू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.